हा घ्या वहिनी तुमचा मासा.
10 किलोचा मासा.
10 किलोचा मासा.
पाणी जाणार. हा, परत एकदा धुवायचंय.
पाणी पडणार त्याच्यावर.
किती किलोचा आहे आपला मासा?
10 किलो.
हे 10 किलोचं आहे.
मी पण येणार. हा.
कस्टमरला कसा पाहिजे मासा कापून?
टेबल घे ता, टेबल घे.
हा,
कसा कापायचा आहे? मोठा कापायचा, छोटा कापायचा आहे?
मोठा कापायचा असेल मोठी सुरी घ्यायची, स्वच्छ धुवायचं, मग तो काटा त्याचा कट करायचा, नंतर कटिंग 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 करायचं.
अच्छा,
हॉटेलसाठी आहे ना.
आता तो हॉटेलसाठी आहे हा? घरात खाण्यासाठी नाहीये.
तुमचं हॉटेल आहे कुठे?
हा माझं हॉटेल आहे तारकर्लीला, Sai light,
तारकर्लीला. नाव काय? अच्छा, skylight hotel.
Sai light hotel, Sai मंदिरच्या बाजूला.
अच्छा, आणि त्याचा ताजा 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 मासा इथून कट करून जातो.
हा, इथून कट करून आम्ही नेतो.
बघूया आता हॉटेलचा मासा कसा कट केला जातो.
हा हॉटेलचा मासा बघा. की बोलली
त्यामुळे तुमचा आवाज येतोय. ताई, तुम्ही किती वर्षापासून मासे कट करायचा व्यवसाय करता?
झाली 10 वर्ष.
10.
10 वर्ष. आणि मासा कट करायला पर केजी किती रेट असतो आपल्याकडे?
30 रुपये किलो.
30 रुपये किलो.
आवळी आहे
कोवळी.
नाही ना, माझं नाही. छे, कापून टाकतात.
150.
पापलेट नाही गावले मला. पापलेट नाही,
पापलेट आधी गेली.
मीच नाही गावले.
कस्टमरला किती स्लाइस पाहिजे? जास्त मोठे पाहिजेत, छोटे पाहिजेत?
कस्टमरला असं काय नसतं, म्हणजे आम्ही ताटामध्ये देणार पीस एक तोच तेवढाच.
हां, मग तेवढ्या पाहिजे कापून देणार.
हा, कस्टमरचे काय अशी मागणी नसते. एक्स्ट्रा पाहिजे तर वेगळं आम्ही देतो.
आणि आता हा आपण आता आहोत मालवण दांडी बीचला.
हा, दांडी बीचला
दांडी बीच लिलावामध्ये ह्या माशाची काय किंमत झाली आपल्याला?
आता 800 रुपये किलो प्रमाणे त्यांना आम्हाला पैसे द्यायचे.
हां.
जवळजवळ आता 800 रुपये किलो, 7,800 रुपये काय नाही.
आणि ताई, आपलं हे जे मासे कापण्याचा व्यवसाय आहे किती वर्षापासून करता आपण?
हा, 10
10 वर्ष.
10 वर्ष. मग तुम्हाला हे हत्यारांना दररोज धार करावं लागते
दररोज दिवसा.
दिवसा?
100 रुपये ठेवले ना.
बसले नाव येतं माका नाव नको.
नाव येताला ना काकी वांगडा
आणि तिकडे
नाही भाऊजा वांगडा.
हे माझे मिस्टर.
हे दादा आमचे कटिंग करतात.
हा दादा
हा,
झालं.
मेहनती नवरा बायकोंचा मासे कट करण्याचा व्यवसाय आहे हा.
सुरी नको दाखवू, सुरी दाखवू नको, सुरी दाखवू नको, घाबरतील लोक.
हा.
कोयतो कोयतो या गेलाय ते घाबर.
कोयतो दाखवला तुम्ही आता, कोयतो येतात.
मासे मारण्याचा पण व्यवसाय आहे आमचा.
मासा कापायला भरपूर धार लागते आणि हाताला पण बळ लागतं.
मासे मारण्याचा पण व्यवसाय करता. मग हे कसं दोन्ही कसं मॅनेज करता?
इथं काय नाही भेटलं तर तिकडं जायचं.
अच्छा. मग ते कोणत्या बीचला? इथेच तारकर्ली दांडी बीचला करता की तिकडे देवबाग साईडला जाता?
नाही, मालवणला.
आम्ही इथे राहतो दांडी बीचला, दांडी आवार.
हां. हां.
तर मार्केट बीचला जातो.
अच्छा.
सकाळी.
सकाळी मार्केटला पण असता?
हा, संध्याकाळचं इथे.
संध्याकाळचं इथे.
संध्याकाळी इकडे.
हा,
आणि मग तुम्ही मासेमारीला कधी जाता, मग कसा वेळ मिळतो तुम्हाला?
मासेमारीला जातच नाही. हे एवढंच करून दंबायला होतं तर मासे
मासेमारीला आता बंद बंद ठेवलं आहे.
हां.
कसे मारणार?
आणि जो लिलाव आहे इथे माशांचा तो किती वाजेपर्यंत असतो?
7 वाजता सकाळी ते संध्याकाळी 5ला.
संध्या 5 ते
5 ते रात्री 8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत. मग तुमचा व्यवसाय 8-9 पर्यंत चालू असेल हा व्यवसाय?
हो, कस्टमर आले तर व्यवसाय हा.
हां.
आणि कस्टमरने
नाहीतर आम्ही 7ला पण जातो घरी.
7ला पण घरी जाता.
हां.
तुमचा तो वर्षभराचा जर आपण सर अभ्यास केला तर मेच्या एंडिंगला बंद होतो व्यवसाय आणि आपलं नारळी पौर्णिमेपर्यंत बंद असतो. मग तो टाईम तुमचा रिलॅक्स टाईम. बाकी टाईमचा कसा हे असतो तुम्हाला प्रतिसाद?
घरी.
घरीच असतो. घरी काहीतरी काम असतं ना.
हां.
ही 10 वाली, ही 5 वाली.
पावसात काही नसतं काम.
पावसात काहीच नसतं.
3 महिने फक्त
फक्त 6 महिने हा धंदा आहे.
हां. मग पावसात तुमचं घर चालवलं तुम्ही कसं काय करता मग तुमचं घर?
काय हे आता याच्यावर कमवतात ते त्याच्यावरच सगळं.
तेच वापरायचं गोष्ट.
तेच बसून खाणार.
अजून तसं काहीच नसतं इथे.
अच्छा.
काय ते म्हणतात शेती वगैरे असं काहीच नाही आहे.
आणि हॉटेलवाले काय करतात मग?
हा
मच्छी मग पहिली घेऊन ठेवलेली फ्रीझरमध्ये ठेवून ते वापरतात?
हा, ते
तेच असतो.
पावसात बंद असते मासेमारी.
पावसात हॉटेल बंद असतात.
आणि हॉटेल काही बंद असतात, काही चालू असतात.
हां.
चालू असतात ठराविक, ते नदीचे मासे भेटतात ना.
हां. फ्रीझरमध्ये ठेवलेले.
फ्रीजरमध्ये हे मासे इतके दिवस नाही ठेवत ते फ्रीजरमध्ये.
अच्छा, खाडीमधले पण मिळतात आपल्याला है ना?
हां, नदीमध्ये खाडीमध्ये भेटतो ते पावसात.
ते पावसात पाऊस जेव्हा भरपूर पडतो ना,
पण मुंबईला तुम्हाला पावसामध्ये पण मासे मिळतात.
हा ते कसं ते डीप केलेले, डीप मधले भेटतात.
ठेवलेले असतात त्यांनी. डीप फ्रीझरमध्ये ठेवले.
इथे तसं काय डीपची गरज नाही.
हां.
ते पाय माझे मोडले, माती वावरा
बिरी बिरी घेवायचा भावा.
एवढी मोठी सुरमई तुम्हाला कापायला पण भरपूर वेळ लागतोय आणि ते नाजूक.
त्याला ताकद लागते दादा.
हां, मेहनत लागते.
हात जे असतात आपले ते मजबूत पाहिजे तरच ते मासा कापायला जमतो.
हां. बरोबर.
मनगटामध्ये ताकद पाहिजे.
आणि तो हाड त्याचे
मनगटामध्ये ताकद पाहिजे आणि ते लपप हे पण होतंय, हे लपलप करतंय त्याचं. काय की तुम्ही सगळ्यात मोठ्यात मोठा किती किलोचा मासा कापलाय?
मोठ्यात मोठा मी 17 किलोपर्यंत कापलाय सुरमई मासा.
17 किलोपर्यंत कापलाय. अच्छा, सुरमईमध्ये.
सगळं
ती खेच जराशी.
थोडी मोठी आहे. जरा मालवण केलं असतं तर जरा बरं झालं असतं.
डोक्या फोडायचं आहे ना आता.
घेऊ काय नको म्हणजे. आणि माझी सुरमई संपली, त्याच्यात काही गिरायकच नाही. तर दुकानात जरा काम चालू आहे. आता काय करू काय, चल जरा बाबा बघूया. आता उद्यापासून तुमच्याच कडे येणार कापायला. झालं, आता हे काढू
धन्यवाद.
जरा.